हाय मैत्रिणींनो, रुचिरा खवय्यामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आपण शंकरपाळे मैद्याच्या पिठाचे करतच असतो, गोड खारे. आज आपण करणार आहे गव्हाच्या पिठाचे मेथी मसाला शंकरपाळे आणि ते गव्हाच्या पिठाचे करणार आहे. एकदम खुसखुशीत कुरकुरीत खमंग असे हे शंकरपाळे होतात. आपण मैद्याचे गोड शंकरपाळे, खारे शंकरपाळे करतच असतो, पण आज आपण करणार आहे गव्हाच्या पिठाचे मेथी टाकून, म्हणजे मेथीची भाजी टाकून शंकरपाळे खुसखुशीत कुरकुरीत असे. चला बघूया त्याच्यासाठी लागणारं साहित्य. हे बघा, एक वाटी मोठा गव्हाचं पीठ घेतलं आहे, रवा घेतला आहे, मेथी घेतली स्वच्छ धुवून आणि त्याच्यात मसाला टाकणार आहे. तर हे बघा, तिखट, तीळ, हळद आणि जिरं आणि हे कॉर्नस्टार्च घेतलं आहे आणि तूप घेतले आणि ब्लॅक पेपर. भाजी आपण तेलात परतून घेऊया, म्हणजे मेथीची भाजी आपण ही तेलात परतून घेऊया. तेल तापलं आहे बघा आणि याच्यात आपण आता ही जी मेथी घेतली होती स्वच्छ धुवून ती आपण टाकूया आणि ही जरा परतून घेऊया. आता छान तेलात परतून घेऊया. बघा, ही मेथीची भाजी छान आपण आता आपण सगळे मसाले टाकूया. बघा, हे तीळ घेतली, हळद आहे, तिखट आहे आणि जिरं आहे, हे आपण याच्या पिठामध्ये टाकूया. आणि एक वाटी मोठी गव्हाचं पीठ घेतले आणि 2 चमचे रवा घेतला आहे. आता आपण त्याच्यात मीठ टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया आणि ब्लॅक पेपर पण टाकूया. आता आपण ही भाजी आपली परतून गेली ती आपण आता या पिठात टाकूया. आता आपण ही भाजी आपण सगळी पीठ जी आहे आपण ही सगळी या पिठात टाकूया. आता आपण याच्यात थोडं तेल पण टाकूया. आता आपण भिजवून घ्या, पाणी लागलं तरच तुम्ही टाकायचं त्याच्यात, नाही तर हे. आता बघा, आपण हे पाणी टाकून भिजवून घ्या, घट्ट असं भिजून घ्यायचं, म्हणजे लाटताना आपलं नीट लाटता येईल. थोडं थोडं पाणी टाकून घट्ट भिजून घेऊया. घट्ट आपण गोळा भिजून ठेवला आहे. आता आपण लाटायला घेऊया. आता आपण हे तूप घेतले, त्याच्यात आपण कॉर्नस्टार्च टाकूया, याची पेस्ट करून घेऊया. ही बघा, आपण अशी पेस्ट करून घेतली.
हे बघा, आता आपण अशी साधी नेहमी चपाती लाटतो तशी लाटून घेऊया. आपण गोळा घेतला आहे, आपण लाटून घेऊया चपातीसारखा. ती जशी चपाती लाटतो तशी लाटून घेऊया. घेतली चपातीसारखं. आणि आता ते आपण कॉर्न स्टार्च आणि हे गेलं होतं त्याचंच लावूया. सगळी ती पेस्ट सगळीकडे पसरून घेऊया. हे आपल्या सगळ्या साईडला क्रॅक केलं चालतं, कारण की आपण आता त्याला फोल्ड करणार आहे. हे बघा, असं सगळी म्हणजे खुसखुशीत होतात ही पेस्ट लावल्याने कॉर्नस्टार्चची आणि तूप लावून. आणि याच्यात पीठ शिंपडून घेऊया. आता फोल्ड करूया आपण. हे बघा, ही अशी एक फोल्ड आणि ही एक फोल्ड. आता आपण ना हे तूप आहे ना ते लावून घेऊया आणि अशी एक फोल्ड ही आणि ही तूप. आता आपण हे लाटून घेऊया. सरळ असं लाटायचं एकदम. परत आपण पहिले आपण चपाती लावली आणि सगळं हे लावलं आणि हे आता हे आपण असं सगळ्याला हे करू. त्याच्यात परत थोडंसं हे बघा, आपण हे घेतलं, हे सगळं असं इकडनं असं एकदा फोल्ड करायचं, परत त्याच्यात थोडंसं असं हे लावायचं आणि ही पण अशी फोल्ड करून घ्यायची. आता आपण असून याला सगळी थोडंसं लाटून घेऊया. आता आपण हे साईडचं जे आहे ते त्याला शेप नाही आपण टाकून देऊ. परत साईडचे असं कट करून घेऊ. आता हे कट करूया. तुम्हाला जेवढ्या जाड हव्या शंकर हे आता आपण तळायला घेऊया. बघा, आपले तयार झाले. आपण आता तळून घेऊया तेलात. मीडियम तेल झालं हवं. आता तेल तापत ठेवलं आहे आपण. आता आपलं तेल तापलं आहे थोडं. हे बघा, आपण टाकलं आहे त्याच्यात. आता एकदम सोनेरी गोल्डन कलर येतोपर्यंत आपण तळून घेऊया.
गॅस मिडियम ठेवूया. आपण मैद्याचे करतच असतो खारे शंकरपाळे, पण हे आपण गव्हाच्या पिठाचे आणि मेथीची भाजी करून टाकून केले, एकदम चविष्ट खुसखुशीत कुरकुरीत असे हे लागतात. सोनेरी रंग आलं की आपण काढूया त्याला. बघा झाले आपले छान सोनेरी क्रिस्पी असे दिसतात आहे बघा. असे आपण आता मेथीचे मसाला शंकरपाळे गव्हाच्या पिठाचे आपले रेडी आहे. आपण मैद्याचे खारे शंकरपाळे आणि गोड शंकरपाळे करतच असतो आणि गव्हाच्या पिठाचे पण आपण शंकरपाळे गोड करत असतो. पण आपण गव्हाच्या पिठाचे मेथीची भाजी टाकून केले, खुसखुशीत कुरकुरीत खमंग रुचकर असे होतात. आणि बघा याला असे लेअर पण सुटले आणि असं एकदम खुसखुशीत होतात असं. आणि तुम्ही आवाज पण येतो, एकदम खुसखुशीत झाले. तुम्ही नक्की करून बघा आणि तुमच्या घरात लहानांपासून मोठ्यांना आवडतील असे असे खुसखुशीत मेथीचे भाजी. मेथी असे मुलं खायला नाकारतात, तर असे शंकरपाळे आणि गव्हाचा वापर केला त्यामुळे एकदम पौष्टिक आहे. संध्याकाळच्या वेळेस खायला आणि सकाळच्या वेळेस सकाळी असेल तर खायला एकदम छान खुसखुशीत कुरकुरीत असे शंकरपाळे मेथीचे गव्हाच्या पिठाचे तुम्ही नक्की करून बघा. आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नसेल तर अवश्य करा. अशाच तसे नवीन रेसिपी लवकरच घेऊन येईल मी. मस्त खा, आनंदित राहा, स्वस्थ राहा. मला असाच सपोर्ट आणि प्रोत्साहन देत राहा. Thank you, धन्यवाद.